इंडिया आघाडीची आज एक महत्त्वाची बैठक आहे. मोदींकडे संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी यामध्ये करण्यात येणार आहे. 200हून अधिक खासदारांनी पत्र लिहिलेलं आहे आणि हे पत्र प्रसिद्ध करणार आहेत. बैठकीनंतर इंडिया आघाडीची ही पत्रकार परिषद होणार आहे. आज महत्त्वाची बैठक आहे इंडिया आघाडीची आणि ही रणनीतीची बैठक आहे. मोदींकडे संसदेचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी यामध्ये करण्यात येते आणि त्यासाठी 200हून अधिक खासदारांनी पत्र लिहिलेले ते प्रसिद्ध करण्यात येईल. तर बैठकीनंतर इंडिया आघाडीची पत्रकार परिषदही होणार आहे. तर या पत्रकार परिषदेमध्ये काय नेमकी इंडिया आघाडीची पुढची रणनीती आहे हे स्पष्ट होणार आहे. तर संसदेचं खास अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी मोदींकडे करण्यात येते आणि या संदर्भात काही खासदारांनी पत्र सुद्धा लिहिलेलं आहे.
Zee 24 Taas.